विभागाचा नाशिक पाटबंधारे विभागाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
शेतकरी एकजुटीचा विजय असो.
नाशिक पाट
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा नाशिक पाटबंधारे विभागाचा नाशिक पाटबंधारे विभागाचा आमच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कोण म्हणतं देत नाही,
विजय असो. विजय असो. धिक्कार असो. धिक्कार असो. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
निफाड तालुक्यातील कोळगाव, खेडलदुंग, कांदळत तसेच रुई, देवगाव आणि वाकद या परिसरामध्ये मे आणि जून महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या स्वरूपात झाल्यामुळे तसेच या गावालगतच असलेले गोदावरी डावा कालवा आणि एक्सप्रेस कालवा या दोन्ही कालव्यांची गळती मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आणि या कालव्याच्या सल्लागार समितीने, कार्यकारी अभियंत्यांनी याच्यावर या पाण्याचं नियोजन न केल्यामुळे, या जलनिसारण खात्याला वेळोवेळी सूचना न दिल्यामुळे आमचं जवळजवळ या परिसरातील पाच सहा गावचं पाच हजार हेक्टर क्षेत्र हे नापिकी झालं आणि ते नापिकी झालं नसून त्यामध्ये असलेल्या जनावरांचा चारा आणि दुग्ध व्यवसाय पूर्ण टेकलेला आहे. आमच्या शेतकऱ्यांची रोजीरोटी हातची गेलेली आहे. याकरता या इरिगेशन खात्याकडून आम्हाला हेक्टरी दोन लाख रुपये अशी तत्काळ मदत द्यावा आणि या मदतीसाठी ही याची पाहणी करण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ता तत्काळ याची पाहणी करावा, अन्यथा आम्ही गोदावरी तट डावा कालवा आणि एक्सप्रेस कालवा या दोन्ही कॅनलच्यामध्ये एक म मोठ्या स्वरूपाचं आंदोलन, तीव्र स्वरूपाचं धरणे आंदोलन करू आणि याचं रूपांतर मोठ्या आंदोलनात होईल. याच्यावरच जर नाही थांबले तर आम्ही मंत्रालयात अमर अमर आत्मदहनाचा प सुद्धा आम्ही या ठिकाणी इशारा देतो आहोत. या
नाशिक पाटबंधारे अंतर्गत या ठिकाणी गोदावरी डावा आणि एक्सप्रेस कॅनलच्या गळतीमुळं या ठिकाणी निफाड तालुक्यातील कोळगाव, कांदळत, रुई, देवगाव, वाकद, शिरोडे या ठिकाणी पंचकृषीतील हजारो एकर जमीन या ठिकाणी कॅनलच्या गळतीमुळे नापीक झालेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार इरिगेशन खाता असून इरिगेशनच्या ढिसाळ नियोजनामुळं इरिक कोट्यावधी रुपयाचा या ठिकाणी निधी या ठिकाणी धरला जातो आणि तो कुठं प्रत्यक्षात त्याचं काम केलं जात नाही. त्या निधीचं परस्पर या ठिकाणी वाटप करून छोटंसं काम दाखवून पैसे काढले जातात आणि शेतकऱ्याचे या ठिकाणी जे जलनिस्सारणचं काम व्हायला पाहिजे ते होत नाही. याला या ठिकाणी जबाबदार अधिकारी अधिकारी या ठिकाणी येऊन पाहणी करीत नाही प्रत्यक्षात. आम्ही त्यांना वारंवार भेटून आमचं निवेदनं दिले, पण काहीतरी थातूर मातूर उत्तर देऊन ते त्यांच्या मग्न असतात. त्याच्यामुळं शेतकरी या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. तो उद्ध्वस्त शेतकरी या ठिकाणी निश्चितपणे न्याय प्रतीक्षेत आहे आणि ती प्रतीक्षा या ठिकाणी इरिगेशननी संपवावी आणि इरिगेशननी या पंचकृषीतील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. नाहीच त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं तर आम्ही कोर्टात धाव घेतल्याशिवाय राहणार नाही, ही विनंती करतो.